तिथं चिडवणं वगैरे झालं, कोणी बुटक्या म्हण, कोणी डोक्यात टपली मार, कोणी काय म्हण.
हम्म. हम्म.
पण की आता देवानेच आपल्याला असं बनवलंय, तर त्याच्यात आपले बी म्हणजे काही दोष नाही आपला.
नमस्कार. पॉडकास्ट विथ सोनल या आदर्श मराठीच्या नवीन प्रोग्राममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपल्या या नवीन प्रोग्राममध्ये तुम्हाला आदर्श मराठीचे आपले वेगवेगळे आणि सगळेच कलाकार यांचे पॉडकास्ट पाहायला मिळतील. तर आपला पहिला पॉडकास्ट जो आहे तो थेट शेतातून आहे. आपल्या चिंचेच्या झाडाखाली आम्ही बसलेलो आहे आणि अशा व्यक्तीसोबतचा आजचा पॉडकास्ट आहे ज्याला तुम्ही दररोज भेटता, दररोज बघता आणि जो तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा आहे, ज्याची वेगळी ओळख अशी करून देण्याची मला गरज नाही. आपल्या सगळ्यांचा लाडका golya म्हणजेच विशाल ससाने. विशाल, तुझं आपल्या या पहिल्या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद. धन्यवाद.
तर मला तुला पहिला प्रश्न विचारायचा आहे की आपल्या या कला क्षेत्राकडे तू कसा वळलास, म्हणजे कशी तुझी ओळख झाली कला क्षेत्राशी?
कला क्षेत्रामध्ये माझी ओळख किंवा मी वळलो ते म्हणजे माझ्या मित्रामुळे.
अच्छा.
ॲक्च्युली म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे ह्या कलाक्षेत्रामध्ये येण्याच्या आधी मी एक संघटनेमध्ये कार्यरत असतो.
हा.
त्या संघटनेमध्ये मी कार्यरत असताना आमच्या पतसंस्थेचा उद्घाटन सोहळा मांडवगण फराटा या ठिकाणी होता.
हा.
तर तिथं माझी ओळख झाली माझा मित्र विकास जाधव म्हणून बारामतीचे.
बरं.
त्यांच्यासोबत ओळख झाल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की आमचा एक प्रोजेक्ट आहे, एक सॉन्ग आहे आमचं अल्बम सॉन्ग, त्या सॉन्गमध्ये तू काम करशील का?
हम्म. हा.
म्हणलं पण आता कसं आहे माहिती आहे का, आता ह्या क्षेत्राशी लांब लांब संबंध नाही कधीच कुठे.
नव्हता काही. हा.
आणि म्हणलं मी अजूनपर्यंत तर कधी कुठे केलं नाही आणि सॉन्ग म्हणल्यावर डान्स आला आणि ते तर काय आपल्याला म्हणजे जुळण्यासारखं नाही असं वाटलं.
हम्म. हा. हा, असं वाटलं तुला तेव्हा. हा.
म्हणजे तर त्यांनी मला सांगितलं की काय विषय नाही, तू करू शकशील, म्हणजे माझ्यावर विश्वास दाखवला त्यांनी आणि मी आहे, आपण सगळं करून घेऊ.
हम्म. हम्म.
आणि असंच मग ठरलं गाणं वगैरे त्यांनी मला सांगितलं असं असं सॉन्ग आहे, तू करू शकशील.
हम्म.
आणि गाणं वगैरे शूट झालं, बघितलं, ठीक आहे, म्हणजे गाणं वगैरे व्यवस्थित झालं तितकासा म्हणजे हां, तेव्हा मला कॉन्फिडन्स आला तितकासं म्हणजे एवढं काय म्हणजे गाणं हिट नाही झालं, कारण माझा पहिला प्रोजेक्ट असल्यामुळे मी बी थोडं जरा निराश झालो.
हा, मग तेव्हा तुला कॉन्फिडन्स आला. पहिलाच. हा.
म्हणलं बुवा चला होत असेल.
होत होत.
<chuckles> अशा पद्धतीने मी या कलाक्षेत्राकडे वळलो.
कलाक्षेत्राकडे वळला. बरोबर. आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे आपल्या कलाक्षेत्रामध्ये की कॉन्फिडन्स येणं किंवा कुणीतरी तू करू शकतोस हे म्हणणं.
येस. हां.
हा, मग तिथून तू करायला लागलास, आपल्या क्षेत्रामध्ये वळलास.
हो.
छान छान. माझा दुसरा प्रश्न असा आहे तुला की आपल्या ह्या आदर्श मराठी टीम मध्ये, आपल्या या प्रोजेक्टमध्ये तुला संधी कशी मिळाली?
आदर्श मराठी या टीममध्ये मला म्हणजे संधी मिळण्यामध्ये याच्या आधी मी एक वेब सिरीज करत होतो.
अच्छा,
एक गाव शंभरी म्हणून, शंभरी
एक गाव 100 नंबरी. हा हा हा.
हां, येस. एक गाव 100 नंबरी म्हणून मी एक वेब सिरीज करत होतो.
हम्म.
त्या वेब सिरीजला जे DOP होते ते आपले आदर्श मराठीचे डिरेक्टर राजू आडेकर सर होते आणि तिथं माझी ओळख झाली त्यांच्यासोबत. त्याच्यानंतर वेब सिरीज बंद झाल्याच्या नंतर पण खूप दिवसांनी त्यांचा मला कॉल आला, की आपला असा-असा प्रोजेक्ट आहे, तू करशील का?
हा हा
नाही, why not? करणार मी 100%.
हा.
आणि मग भेट झाली आमची, बोलणं वगैरे झालं. तिथून पुढे मग मी आदर्श मराठीला रुजू झालो.
म्हणजे तिथून पुढे तुझा सुसाट असा प्रवास चालू झाला.
येस, आणि आत्तापर्यंत चालू आहे.
चालू आहे, इथून पुढे पण चालू राहणार. आपले प्रेक्षक आहेतच आपल्याला सपोर्ट करायला.
100%.
बरं मला एक सांग, आता हे झालं कामाचं, इकडे कसा वळलास वगैरे. मला सांग तुझं मूळ गाव कोणतं, कुठला आहेस तू?
माझं मूळ गाव अहमदनगरमध्ये पाथर्डी तालुक्यात आहे. सोनोशी म्हणून गाव आहे.
मला सांग घरी कोण कोण असतं?
घरी माझ्या मम्मी, पप्पा, मी, आम्ही तिघे जण.
तिघ जण. आणि फॅमिलीमध्ये मग पप्पा मम्मी वगैरे काय करतात?
ते शेती करतात. हां, त्यांनी म्हणजे असं शेती वाट्याने वगैरे करतात ते दुसरे.
शेती करतात. अच्छा, मग तुझ्या घरच्यांचा कसा सपोर्ट आहे किंवा नाहीये, कसं ते तुझ्या कामाकडे कसं बघतात, किंवा तू इतका फेमस आहेस त्यांना काय वाटतं त्याच्याबद्दल?
त्यांना खूप म्हणजे असं अभिमान वाटतो उलट की बुवा आता कुठेतरी आपलं पोरगं म्हणजे करायला लागलं.
करायला लागले दिसतंय. हा, प्रत्येक आई वडिलांना जसं आपल्या मुलावरती अभिमान असतो, त्यांना आनंद होतो, तसंच गोळ्याच्या घरचं पण आहे, राईट?
वेगळं काहीतरी करतंय म्हणजे. हां, येस.
भारी. मला तुला विचारायचं की मग कला क्षेत्रातलं तुझं काही स्ट्रगल आहे का? म्हणजे बाबा की ही ही गोष्ट करताना मला खूप अवघड गेलं किंवा भेटली नाही लवकर किंवा मनासारखी झाली नाही, उशीर लागला, असं काही?
नाही, आता तसं जर कला स्ट्रगल म्हणलं तर आता सुरुवातीला म्हणजे मी नवीनच होते क्षेत्रामध्ये.
हा हा.
मला काय म्हणजे एवढा काय अनुभव नव्हता.
नव्हता. हा,
पण ठीक आहे, मला जसं-जसं संधी येत गेली मी करत गेलो आणि मला तसं सपोर्ट पण भेटत गेला सगळ्यांचा.
संधी येत गेला, भेटत गेला. हा,
त्या हिशोबाने आता चालू आहे स्ट्रगल पुढे बी.
मस्त मस्त. आता थोडासा वेगळा प्रश्न विचारायचा मला तुला,
नक्कीच.
की उंची कमी असल्यामुळं तुला कधी कुणी चिडवलंय का?
चिडवलंय 1-2 ठिकाणी. म्हणजे ज्यावेळेस मी 8वी ला नवीन शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला गेलो. ॲडमिशन घेतल्याच्या नंतर पहिल्या दिवशी शाळेत गेल्याच्या नंतर जे विद्यार्थी असते, आता विद्यार्थी कसं आहे, एका घरचं नसतं कोणी.
बरोबर.
त्यामुळे तिथं चिडवणं वगैरे झालं, कोणी बुटक्या म्हण, कोणी डोक्यात टपली मार, कोणी काय म्हण.
हम्म हम्म.
पण ठीक आहे, मी कधी एवढं म्हणजे मनाला लागून नाही घेतलं, की आता देवानेच आपल्याला असं बनवलंय, तर त्याच्यात आपले बी म्हणजे काही दोष नाही आपला. ठीक आहे, जसं देव चालवेल तसं चालायचं.
बरं, मग तुझ्या त्या उंचीमुळे तू आज कुठल्या उंचीवर पोहोचलेला आहेस हे विसरायचं नाही.
हो, बरोबर.
आणि तसंच ह्याचा प्रतिप्रश्न असा की त्याच्यामुळे काही फायदे झालेत का तुला उंची कमी असल्यामुळे?
Why not, फायदा तर आहे ना.
हा.
आत्ता जे मी या कलाक्षेत्रामध्ये अभिनय वगैरे करतोय, हा सगळ्यात मोठा फायदा आहे माझा या उंचीचा.
करतो. हा. बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आणि तोटे जर सांगायचं म्हणलं की तोटे आता कसं आहे, मला बाहेर जाणं येणं याच्यासाठी प्रवास करण्यासाठी मला असं थोडं जरा डिपेंडल राहावं लागतं.
हा. डिपेंड.
म्हणजे मला गाडी येत नाही किंवा PMTनी बसनी वगैरे प्रवास करायचा म्हणलं तर मग बसमध्ये गर्दी असल्यामुळे चढणं उतरणं म्हणजे शक्य होत नाही, थोडं अवघड जातं.
हा. हा, बरोबर. हा, थोडं अवघड जातं. हा. हा.
त्यामुळे तो एक तोटा आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता हे सगळं झालं, पण आता तू एवढा फेमस आहे, इतके लोक तुला ओळखतात, तर मला तुझी सगळ्यात बेस्ट फॅन मुवमेंट सांग.
माझी सर्वात बेस्ट फॅन मुवमेंट म्हणजे आम्ही सर्व टीम कोयना नगरला फिरायला गेलो होतो.
बरं.
आणि त्या ठिकाणी आता फिरायला गेलं म्हणल्यावर एन्जॉय वगैरे तर चालणार.
करणार. हा.
आम्ही मस्त गाडी-बिडी लावून मस्त असा डान्स करत होतो टेप वगैरे लावून.
हा हा.
डान्स आम्ही आता पोरं-पोरं म्हणल्यावर थोडं जरा होतच असते, शर्ट काढ, कुठं कॉलर टाईट कर, कुठं असं म्हणजे फुल एन्जॉयमेंट म्हणजे आमचा डान्स चालू होता.
हा हा. बरं.
आणि शेजारीच एक कपलचं प्री वेडिंग शूट चालू होतं.
हम्म.
आणि अचानक त्यांची नजर गेली आमच्यावर आणि ते आले आमच्या जवळ आणि आम्हाला बोलले की तुम्ही ते आदर्श मराठीमध्ये काम करताय का?
हा. हा.
आणि खूप म्हणजे असं हे झालं की आम्ही पटकन आमचे कपडे वगैरे असं सावरले आणि एकदम असं प्रोफेशनलमध्ये त्यांच्या पुढे येऊन उभा राहिलो.
हा हा. उभं राहील. हा हा.
आणि हो म्हणलं, आम्ही आदर्श मराठीमध्ये काम करतो.
अच्छा.
आणि मग त्यांनी विचारलं गोळू दादा वगैरे, म्हणजे आमच्या सर्वांचे नावं घेऊन, हां, नावं वगैरे घेऊन आमच्यासोबत सेल्फी वगैरे काढली.
सगळे कलाकार. हा. हा.
आणि ती माझी सर्वात बेस्ट आणि आणि माझ्या आठवणीत राहणारी फॅन मुवमेंट.
नक्कीच आठवणीत राहणारी फॅन मुवमेंट आहे. तर मला तुझा अजून एक प्रश्न आहे शेवटचा. मला सांग की भविष्यात तुला काय करायचं किंवा काय व्हायचंय, काय प्लॅनिंग आहे?
भविष्यामध्ये मला ह्याच क्षेत्रामध्ये एक उत्तम अभिनेता म्हणून करिअर करायचं आहे ह्या क्षेत्रामध्ये.
अच्छा, या क्षेत्रात टिकून राहायचंय.
येस.
तर मंडळी, आपला गोळ्यासोबतचा हा पहिला पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. आपण गोळ्यासोबत अजून एक पॉडकास्ट करू आणि अजून कुठल्या कुठल्या कलाकारांसोबत तुम्हाला आमचे पॉडकास्ट बघायला आवडतील ते पण कळवा. धन्यवाद.